हा नदीचा काटा असा होता भाऊ, हा हा असा असा नदी, हा पूर्ण बांध होता, पूर्ण मोठा.
म्हणजे नशीब समजा आपलं.
कारण सगळीकडनं कोयळीकडनं पण पाऊस पाणी होतं, कार्याकडची पण नदी.
आता हे कुठेच पेरणी झाली नव्हती. हे कशाची बाग?
इथलं लय जोरदार काम करतात ते लोक.
वार, बुधवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवारी का गुरुवारी, गुरुवारी ताकिदी.
सर, आजपर्यंत जिल्ह्यामध्ये किती टक्के पेरणी झालेली आहे आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी जिल्ह्यात जो काही मुसळधार पाऊस झाला आहे, अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये ते दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे का?
अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप पिकांखालचं सरासरी क्षेत्र जे आहे ते सात लाख पस्तीस हजार हेक्टर इतकं आहे आणि आज रोजीपर्यंत जिल्ह्यामध्ये सुमारे सहा लाख वीस हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणी झालेली आहे, जी की सरासरीच्या चौऱ्याऐंशी टक्के इतकी आहे. दिनांक पंचवीस ते एकोणतीस जून या दरम्यान जो जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या ठिकाणी आपल्या इथे शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं. दुबार पेरणीच्या बाबतीत विशेष करून मेहकर आणि लोणार या तालुक्यांमध्ये नली नदीकाठची किंवा ओढ्याकाठची जी काही शेतजमीन होती, ज्या ठिकाणी पीक वाहून गेलेलं होतं, तर असे सुम साधारणतः एक साडेचार ते पाच हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर दुबार पेरणी करावी लागेल असा प्राथमिक अंदाज आहे आणि त्याच्या अनुषंगानं जे काही खतं बियाणंची उपलब्धता आहे ती त्या स्तरावर आपण केलेली आहे.